नमस्कार श्रोते हो, मनस्पर्शी साहित्य समूह यूट्यूब चॅनल कवितेचे पान या सदरात मी सौ राधिका भांडारकर पुणे येथून आपल्यापुढे कवी कुसुमाग्रज यांच्या समिधाच सख्यारे या कवितेचं रसग्रहण आपल्यापुढे सादर करीत आहे. प्रथम आपण कवी कुसुमाग्रजांची ही सुंदर कविता ऐकूया. समिधाच सख्यारे. दूरस्थ कुणी दे तुझ्या करी ही कविता, वाहते जिच्यातून त्यांची जीवन सरिता. खळखळे अडखळे सुके कधी फेसाळे, परी अखंड शोधे वाट समुद्राकरिता. खडकाळ प्रांत तो ही जेथून निघाली, पथ शोधिता आली रानातून अकेली. नच रम्य राऊळे कला पूर्णवा घाट, तीरावर तुरळक परी अंकुरली वेली. नवपर्णांच्या या विरळ मांडवा खाली, होईल सावली कुणा कुणास कहाली. कोपेल कुणी शापील कुणी दुर्वास, या जळोत समिधा भव्य हवी वृक्षाली. समिधाच सख्याया त्यात कसा ओलावा, कोठून फुलांपरी वा मकरंद मिळावा. जात्याच वृक्षया एकच त्या आकांक्षा, तव आंतर अग्नी क्षणभरी तरी फुलवावा. ज्ञानपीठ विजेते कवी कुसुमाग्रजांच्या विशाखा, जो एकोणीसशे एक्केचाळीस साली प्रसिद्ध झाला होता, या काव्यसंग्रहातील ही कविता आहे आणि कवितेचे शीर्षक आहे समिधाच सख्याया. कवी कुसुमाग्रज म्हणजे विष्णू वामन शिरवाडकर. महाराष्ट्राच्या अनेक पिढ्यांना सुंदर कवितांची मेजवानीच त्यांनी दिली. आपल्या काव्यफुलांचा सुगंध त्यांनी सर्वदूर पसरवला. खरोखरच त्यांच्या कविता म्हणजे सुंदर सुगंधी कुसुमेच. समिधाच सख्याया ही कविताही <clears throat> अशीच रस रंग अर्थ वैभवाने नटलेली आहे. ही संपूर्ण कविता वाचल्यावर प्रथम जाणवते ते कवी कुसुमाग्रजांचं सामाजिक आणि संवेदनशील मन. कुसुमाग्रजांच्या बऱ्याचशा कवितांमध्ये भोवतालच्या पीडित अन्यायग्रस्त समाजाचीच नोंद घेतलेली आढळून येते.
अन्यायाने ग्रासलेल्या समाजाच्या वेदना, त्यांचे अंतस्थ हुंकार त्यांच्या कवितातून ध्वनित होत असतात. त्याचबरोबर या अन्यायग्रस्त लोकांना परिस्थितीशी झगडण्याचं बळ आपल्या शब्दांतून मिळावं ही त्यांची प्रांजळ भावनाही असते. समिधाच सख्याया या काव्यरचनेचा उगमही काहीशा उद्विग्न मनस्थितीतूनच झाल्याचे जाणवते. दूरस्थ कुणी दे तुझ्या करी ही कविता, वाहते जिच्यातून त्याची जीवनसरिता. कुसुमाग्रजांची ही आंतरिक तळमळ आहे की समाजाने दूर लोटलेल्यांना, ज्यांना ते दूरस्थ असे संबोधतात, कुणीतरी त्यांची कविता त्यांच्या हाती द्यावी, जेणेकरून हे शब्द या काव्यात का आले त्यांची जीवन कहाणीच त्यांना समजावी. खळखळे अडखळे सुके कधी फेसाळे, परी अखंड शोधे वाट समुद्राकरिता. या कवितेच्या जीवनप्रवासाचे वर्णन करताना ते सांगतात, खूप वेळा ही कविता खळखळत आली तर कधी कुठे अडखळणारी, मुग्ध झाली, अबोल झाली, तर कधी अवचित फुटून फेसाळलीही. मात्र तरीही या कवितेने विराम मात्र घेतला नाही. ज्या उद्दिष्टांसाठी ती जन्मली होती त्यांची पूर्तता करणारी वाट अखंडपणे ती शोधत राहिली. या ठिकाणी नदीच्या प्रवाहाचा रूपकात्मक वापर कवीने सुंदरपणे केलेला आहे. नदी जशी खळखळत, अडखळत, सुकत, फेसाळत वाहते आणि एक दिवस समुद्राला मिळतेच, त्याप्रमाणे त्यांची कविताही एक दिवस एक संकल्पित उदात्त ध्येय गाठणारच आणि तोच प्रयत्न आहे याची कुठेतरी कुसुमाग्रज खात्री देत आहेत. खडकाळ प्रांत तोही जेथून निघाली, पथशोधित आली रानातून अकेली. नचरम्य राऊळे कला पूर्णवा घाट, तीरावर तुरळक परी अंकुरली वेली. कवी कुसुमाग्रज हे नमूद करतात की या कवितेला कुठलीही कोमल गुलाबी पार्श्वभूमी नाही, उलट ती एका खडकाळ प्रांतातूनच निघाली आहे. स्वतःचा मार्ग शोधताना ती पूर्णपणे एकटी पडलेली आहे. कोणाची सोबत नाही, आधार नाही, प्रोत्साहनही नाही. तिच्या वाटेत ना रम्य मंदिरे अथवा कलात्मक घाट. वळणे असलीच तर काही विरळ उगवलेल्या वेली मात्र आहेत.
कवितेतल्या या चरणात खडकाळ, रम्य, राऊळे, कलापूर्ण घाट, अंकुरलेल्या वेली हे शब्द कवितेचा जीवनप्रवास आणि वाहणाऱ्या नदीशी साधर्म्य दाखवणारी प्रतीके आहेत. त्यातून त्यांना असे सांगायचे असावे की कुठलेही समाज सुधारण्याचे काम हाती घेतले तर त्यात प्रथम माणसाची वाट ही अवघड आणि एकट्याचीच असते. आपल्या या कवितेबद्दल बोलताना सहज जाता जाता ते जणू एक कबुलीच देतात की त्यांचे हे काव्य शब्द अगदी साधे, काहीसे रांगडे, कठोरही आहेत. कुठल्याही अलंकाराने, वृत्ताने ते मुळीच सजवलेले, नटवलेले नाहीत. कदाचित या निमित्ताने नवकाव्य प्रकाराची ही नांदी असू शकते. आणि हेच सूत्र पकडून ते पुढे म्हणतात, नवपर्णांच्या या विरळ मांडवाखाली होईल सावली कुणा कुणास काहली, कोपेल कुणी शापील कुणी दुर्वास, या जळोत समिधा भव्य हवी वृक्षाली. हा शब्दरूपी वेलींचा मांडव भले विरळ असेल, पण त्याखालीही कुणाला तरी सावली मिळेल, मात्र कुणाला केवळ तप्तताच वाटेल. कदाचित कवितेतल्या भाष्याने कुणाला रागही येईल किंवा कोणी असा दुर्वास असेल की जो शापही देईल. माझ्या या कवितांची निर्भत्सनाही करेल कोणी. कुसुमाग्रज या चरणात हे नमूद करतात की एखाद्या डेरेदार भव्य वृक्षासारख्या माझ्या कविता नसून केवळ जळणाऱ्या शुष्क समिधाच आहेत याची मला कल्पना आहे. नवपर्ण, सावली, काहली, कोप, शाप हे सर्व शब्द या कवितेचं एक प्रतिकात्मक काव्यरूप दाखवतात. त्याचबरोबर समाजात आढळणाऱ्या वैविध्यपूर्ण मानसिकतेचंच दर्शन घडवतात. पण तरीही सगळ्यांच्या पलीकडे जाऊन कवी कुसुमाग्रज सहजपणे त्यांचा कणखर काव्यधर्मच दाखवून जातात. ते म्हणतात, माझ्या या कविता भव्य वृक्षापरी नसतील, समिधाच असतील, पण तरीही निरुपयोगी नक्कीच नाहीत. अग्नी पेटवण्यासाठी समिधांचाच उपयोग होतो ना. या पुढे जात ते म्हणतात, समिधाच सख्याया त्यात कसा ओलावा, कोठून फुलांपरी वा मकरंद मिळावा, जात्याच वृक्षया एकाच त्या आकांक्षा.
तव अंतर अग्नी क्षणभरी तरी फुलवावा. आपल्या कवितांना समिधांची अग्निकुंडात हवनासाठी टाकल्या जाणाऱ्या सुक्या काड्यांची उपमा देताना ते म्हणतात, हे दूरस्थ, तुझ्या हाती कुणीतरी दिलेल्या माझ्या कविता ह्या समिधाच आहेत. त्यात कुठला आला रे ओलावा अथवा फुलांचा सुगंध किंवा ओलावा अथवा किंवा हा त्यांचा स्थायी भाव आहे. फुलांचा सुगंध किंवा मधुर मध, वृक्षता हे त्यांच्यात नाही, कारण हा त्यांचा स्थायी भाव आहे. पण तरीही एकच स्वप्न आहे उराशी की या समिधा सदृश कविता वाचून तुझ्या अंतरीचा सुप्त अग्नी चेतवावा, तुझ्या हृदयातली जळजळ बाहेर यावी, तुझ्यावर होणाऱ्या अत्याचारांचा सामना करण्यासाठी या कवितातले हे कठोर, तीव्र, टोकदार, तप्त जा जाचणारे शब्द तुला बळ देवोत आणि तीच तुझी शस्त्रही ठरवत. शेवटचे कडवे वाचल्यानंतर मन खरोखरच सुन्न होते, उद्विग्न होते. संपूर्ण कवितेतला एक मौल्यवान सामाजिक विचार, त्यातली तळमळ, व्याकुळता मनाला चटकन स्पर्शून जाते. प्रत्येक ओळीमागचा, शब्दामागचा अर्थ उलगडत जात असताना या कवितेतून मिळणारा आणि अतिशय विनयशीलपणे दिलेला संदेश किती परिवर्तन समर्थ आहे याचीही जाणीव होते. केवळ चार कडव्यांची ही कविता, ज्यातून ते स्वतःच्या कविता वाचण्याचे दूरस्थाना आवाहन करतात आणि त्या का व कशा वाचाव्यात याचेही प्रतिपादन करतात. सुंदर रूपके, सुंदर यमके, सहजपणे लयबद्ध गुंफलेला शब्दसाज, प्रत्येक ओळीत साधलेल्या एकवीस किंवा बावीस अक्षरमात्रांमुळे लाभलेली गेयता, या साऱ्यांचा रसिक मनावर सकारात्मक परिणाम झाल्याशिवाय राहतच नाही. कोमल मधुर भावभावनांचं चांदण्यांचे सडे शिंपणारं हे प्रेमगीत अथवा शृंगारगीत नसून ते परिस्थितीचं भान देणारं एक सामाजिक परिणामकारक काव्य आहे, हेच खरं. केवळ भावदर्शी नसून सत्यदर्शी पण आहे. वेदनांवर बोट ठेवत अन्यायग्रस्तांची वेदना जाणार जाणणारं काव्य काव्य असलं तरी करुण, निराशावादी नाही, सकारात्मक, दिशादर्शक आहे आणि म्हणूनच ते अनमोल आहे. या कवितेच्या निमित्ताने कुसुमाग्रज यांच्या अखेर कमाई, कणा, क्रांतीचा जय जयकार, कोलंबसचे गर्वगीत या सामाजिक संवेदनशील कवितांची आठवण झाल्याशिवाय राहतच नाही. या कवितेचे या कवितेचे रसग्रहण करत असताना त्यांच्याविषयी वि स खांडेकरांनी लिहिलेला शब्द, वि स खांडेकरांनी त्यांच्याबद्दल उद्गारलेले शब्द आठवतात. ते लिहितात, कुसुमाग्रजांच्या कविता सामाजिक असंतोष प्रकट करतात, परंतु जुने जग नवीन जगाला मार्ग देत असल्याची आशावादी खात्री कायम ठेवतात. आणि समिधाच सख्याया ही कविता वाचताना खांडेकरांचे हे भाष्य शंभर टक्के खरं असल्याचं जाणवतं. जाता जाता कवी कुसुमाग्रजांच्या या सिद्ध हस्तलेखणीला माझा सादर प्र प्रणाम. धन्यवाद. श्रोते हो, कशी वाटली आपल्याला ही कवी कुसुमाग्रजांची कविता आणि मी केलेला त्या कवितेच्या रसग्रहणाचा प्रयत्न? आपल्याला आवडलं असेल तर आपण मनस्पर्शी साहित्य समूहाच्या यूट्यूब चॅनलला कवितेचे पान या सदराला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.